गेलो.
आमच्या दोघांच्या घरी.
तू आणि संजय भाऊ.
अरे हा, पण आम्ही घरी नव्हतो, आम्ही कुस्त्यांच्या ठिकाणी होतो. हा, कुस्त्यांच्या ठिकाणी होतो.
हा, तुम्ही काय घरी नव्हते भाऊ, तुमच्या बायका होत्या.
यायला आमच्या बायकांवर लय ध्यान तुझं.
पंकज, आमच्या बायकांच्यावर ध्यान नको देऊ, सांगून देतो.
तुम्ही घरी नव्हत्या, मी माझी चुकी नाही त्याच्यामध्ये.
हा, म्हणजे आम्हाला भेटायला आला होता म्हणजे म्हणून आमच्या बायका होत्या का?
तुम्ही घर तुम्हाला भेटायला आलतो मी.
बरं बरं बरं.
हा, तुमच्या बायका घरी होत्या. भाऊ काय माणुसकीच करा नाही भाऊ तुमचं.
हाव. अरे बापरे, विचारू नको आम्हाला.
अरे बाप, मला असं तुझ्या तुमच्या दोघांच्या बायकोनं असं धरून बघितलं, म्हणजे ओ भाऊजी, आ भाऊजी, वर चढा माडीवर,
हा हा. ओ भाऊजी, ओ भाऊजी, कुठे? मग असं तेव्हा म्हणशील का डायरेक्ट वर चढा,
माडीवर दुसरा माझा राहिले तुम्ही.
माडीवर चढा. हा हा हा.
हा, मग भाऊ वर गेलो, चहा पाणी केला आणि घराच्या बाहेर निघलो.
अरे वा,
तेवढा तुमच्या दोघांच्या बायकोनं माझा धरला हात,
काय हात केव्हा म्हणशील मग का निसा धरला म्हणतो. हात बोलला हात.
हात धरला.
हा हा.
भाऊजी म्हणे चाललात कुठं, एवढ्या दिवसानंतर भेटला, आता आम्हाला दाखवा लंडन देश,
कुठं? <laughs> काय तुला का दम्याचा आज आले रे, असा गॅप टाकून का बरं बोलतो तू?
लंडन देश दाखवा म्हणे.
हा, ते काय छोटं आहे का?
म्हणलं वहिनी ते काय छोटं गाव आहे का, ते काय खेडं गाव आहे का, ते लय मोठं देश देश.
ते काय खेडेगाव आहे का? ते काय काय? हा हा, देश देश मोठा देश आहे.
हा नाही म्हणे आता भाऊजी तुम्ही तिकडे काही करा, आम्हाला तेवढं थोडं लंडन लंडन देशच दाखवा म्हणे.
हो हो. काय करा, देश दाखवा.
शेवटी बाळ हट्ट स्त्री हट्ट पुरावा लागतो भाऊ.
मग मग मग
मग तुमच्या दोघांच्या बायकोला आत घरात घेतलं,
घरात घेतलं, दरवाजा बी लावला,
दरवाजा लावला, कडी लावली,
कडी बी लावले.
पलंगावर बसलो.
हा, पलंगावर होईल ते लंडन.
सांगतोय ना मी,
मग केव्हा सांगशी तू?
पलंगावर बसलो आणि काढला बाहेर जगाचा नकाशा,
पलंगावर बसला. काय नाही ऍक्शन लय भारी तुझी, काढला बाहेर. अरे बाहेर असं म्हणता का? असं
जगाचा नकाशा बाहेर काढला आणि असा पलंगावरती आतरला.
बाहेर काढला. हा, आथरला.
म्हणलं वहिनी, हा वहिनी, हा
वहिनी भाऊ, मी वहिनी नाही, मी भाऊ आहे. भाऊ तुझा. वहिनी घरी आहे तुझी.
मधी मधी प्याड वाजू नको, शांत बसा. मग काय भाऊ, म्हणलं वहिनी, हा वहिनी, हा ना घरीच ना मग.
काय वहिनी भाऊ, वहिनी घरी येणार आहे. हा हा.
हे बघा नकाशा,
काय मग असं काय म्हणजे काय? बघा लय ऍक्शन भारी तुझी. बाकीच्या शब्दांचा का लोणचं टाकायचं आहे का तुला?
अरे खाली आतरलेला नकाशा बघा, नकाशा असा आतरला भाऊ.
हा हा, नकाशा आथरला.
म्हटलंय चीन, हे पाकिस्तान, हे न्यूझीलंड, हे थायलंड आणि हे लंडन.
चीन, पाकिस्तान, न्यूझीलंड, थायलंड.
खालच्या बाजूला नकाशात, खालच्या बाजूला
मग खालच्या टोकाला म्हण का हे असं काय करतो तू? खालच्या टोकाला लंडन.
नकाशात खालच्या बाजूला लंडन आहे ना.
<laughs>
शांत बस भाऊ, कमी झाले असेल तर अजून नाईन्टी मारून घेईन, घरी झोपून घे, कशाला उग लोकांचं हे करतो. हा मग काय बाबा, तुझी याची बायको अडाणी बायको, हा
हा, याच्या बायकोला कोणी घातलंच नाही शाळेत.
शाळेत घातलं नाही, अडाणी आहे.
हा हा
चांगला बोलतो माणसासारखा.
मग आम्ही का बैला सारखा आवडतो?
ते तू म्हणजे कोणी घातलं नाही,
अरे शाळेत कोणी घातला नाही बॉस.
टाकलं नाही.
अरे मग ते म्हणत होतो ना मी.
शिक्षण कमी झालं भाऊ याच्या बायकोचं.
हा.
याची बायको तुझ्या बायकोला काय म्हणते?
काय म्हणते?
हे लंडन, हे लंडन.
ये लंडन, ये लंडन.
येते एवढे एवढेच आहे अक्षर तीन आहेत ना भाऊ.
काय? हा हा, बारीक अक्षर आहे ना, तीनच आहे.
लंडन बारीक अक्षर आहेत ना, लंडन. फक्त मधलंच लांबड आहे, ड अक्षर लांबड आहे फक्त.
काय? हा, ड अक्षर लांबड आहे.
काय तुझ्या बायकोला मानावं लागल भाऊ.
लय हुशार.
हा काय तुझ्या बायकोचं डोकं आहे,
भाऊ भाऊ डोकं इथं राहता, हे ढुंगण आहे, डोकं वर आहे.
काय तुझ्या बायकोचं डोकं आहे, मानावं लागल.
<laughs>
तुझी बायको त्याच्या बायकोला काय म्हणते?
काय म्हणते?
नाही अगं तू येडीस का काय?
ओ येडी आहे का काय?
हे जर तुला ते बाहेर एवढं एवढं दिसतो तरी आतमध्ये गेल्यावर लय मोठं होत.
एवढं एवढं दिसत. काय मोठं होत? काय रे? काय मोठं होत?
मला सांग, एखादा गाव आपण दोन चार किलोमीटरच्या अंतरावर बघितलं, गाव केवढं दिसतं आणि गावामध्ये गेल्यावर मोठं दिसतं का दिसतं?
बरं, लहान. हा हा, गाव मोठं दिसत.
म्हणून तुझी बायको म्हटली जर तुला बाहेर एवढं एवढं दिसतं ते गाव, तरी आतमध्ये गेल्यावर लय मोठं होतं गाव.
गाव गाव बराबर बराबर.
पुढच्या वर्षी मी चीनला जाणार आहे.
चीनला जाणार आहे ना?
हा
फिरून माझ्या घराकडे ये जाऊ नको बरं, नाही तर माय येऊन खाल्या कुत्र्याच्या बच्च्यासारखा फेकून देईन मी तुला. बरं झालं.
जाऊ दे बाबा, सर चेष्टा केली. अरे मित्राचे मित्र भेटे आणि मला आता संशय या म्हणीप्रमाणे आपण लहानपणाच्या जीवाचे जीवलग मित्र आहोत.
संशय फिटे जीवलग मित्र.
गावची आली यात्रा, यात्रा म्हटल्यावर चार सहा शहाण्या माणसाची गरज आहे.
हो, गरज पण नव्हे.
असावे जातीची येड्या गबाळाची कामं नव्हे. मग आपल्यात हुशार माणूस, कंपनीचे मालक गणेश कुमार, त्यांना बोलून घेऊ.
हा हो हो हा, द्या आवाज त्यांना, द्या आवाज.
देऊ का आवाज? अहो गणेश कुमार सर.